नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील पदभरती 2025 यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आता संपूर्ण कागदपत्र यादी याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. यातील जर तुमच्याकडे एखादं कागदपत्र नसेल तर ते तुम्हाला कुठून भेटेल, कुठून तुम्ही काढू शकता, त्यासाठी सर्वसाधारण किती दिवसाचा कालावधी लागू शकतो याच्याबद्दल देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वप्रथम जेवढे पण महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगून घेतो. तर यापैकी तुमच्याकडे जर एखादं कागदपत्र नसेल तर ते तुम्ही कुठून मिळवू शकता याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, यामध्ये सर्वप्रथम जर विचार केला तर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर जातीचा दाखला, नॉन क्रिमी लेअर, रहिवासी दाखला, स्थानिक रहिवासी असल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्रामध्ये आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला किंवा 10वी 12वीचं मार्कशीट लागणार आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पोलीस व्हेरिफिकेशन, चरित्र प्रमाणपत्र देखील तुम्हाला इथं लागणार आहे. आता हे सर्वसाधारण कागदपत्र लागतात. आता डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात नक्की तुम्हाला कोणकोणती महत्त्वाचे कागदपत्र असणार आहे आणि ते तुम्हाला कुठून भेटतील. जर तुमच्याकडे एखादं कागदपत्र असेल तर ते तिथं चालेल का याच्याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. आता भरपूर आपल्याला पेड क्लासेस यूट्यूबवरती भेटून जातील, परंतु आपण फ्रीमध्ये क्लास सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी एक नवीन चॅनल सेपरेट सुरू केलेला आहे, त्याच्यावरती सर्व फ्री क्लासेस होत जाणार आहे. तर तो नवीनच चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, त्याला जॉईन व्हायला विसरू नका, त्याला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. तर बघा, सर्वप्रथम ID proof म्हणजे ओळखपत्र, याच्यासाठी तुम्ही एक तर आधार कार्ड देऊ शकता, हे नसेल तर पॅन कार्ड देऊ शकता, किंवा हेही नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान कार्ड जे असतं ते देखील तुम्ही वापरू शकता, काही अडचण नाही. मात्र इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जे 10वीचं मार्कशीट आहे, कारण आता पोलीस पाटील या पदासाठी कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. तर 10वीचं जे प्रमाणपत्र आहे किंवा मार्कशीट आहे त्याच्यावरती जशी स्पेलिंग आहे तशी स्पेलिंग आपल्या आधार कार्डवरती किंवा पॅन कार्डवरती किंवा ड्रायव्हिंग लायसन्सवरती किंवा जे मतदान कार्ड आहे त्याच्यावरती तशीच असायला पाहिजे, तेव्हा ती मॅच होईल. आणि जन्मतारीख देखील ती सारखीच असायला पाहिजे. आता याच्यामध्ये जर म्हटलं तर तुम्ही कोणतं document एडिट करू शकता, जर एकामध्येही देखील अशा प्रकारचं नसेल, बाय डिफॉल्ट तुमच्या हे जे 4 document सांगितले ID proof म्हणून त्याच्यापैकी एक तर सेम असायलाच पाहिजे. ठीक आहे, आता एकही नसेल तर तुम्ही आधार कार्ड एडिट करू शकता. आधार कार्ड जर तुम्ही जवळच्या आधार सेंटरला भेट देऊन ते एडिट केलं तर पोस्टाने यायला टाईम लागतो, परंतु ऑनलाईन जर म्हटलं तर 2 ते 3 किंवा 4-5 दिवसामध्ये ते होऊन जातं. आणि पुन्हा तिथेच गेल्यानंतर तुम्हाला लगेच जी कलर प्रिंट आहे ती काढून दिली जाते आणि ती देखील तुम्ही वापरू शकता. त्याला लेमिनेशन करून तुम्ही ते देखील Aadhaar card as it is वापरू शकता, काही अडचण येणार नाही.
बाकी जर म्हटलं तर सारखी स्पेलिंग असेल, सारखी जन्मतारीख असेल तर कोणताही document वापरला ID proof म्हणून तर काही अडचण येणार नाही. ठीक आहे, हा पॉईंट इथं क्लिअर झाला. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो लागतील, कमीत कमी 4 ते 5 पासपोर्ट साईज फोटो इथं तयार ठेवा, कारण अर्ज करताना तुम्हाला 1-2 फोटो लागतील. जर ऑफलाईन अर्ज भरण्यात आले तर 1-2 फोटो लागतील किंवा ऑनलाईन लागले तर फक्त तुम्हाला फोटो काढायला लागेल, तेव्हा पासपोर्ट साईज फोटोची गरज पडणार नाही. परंतु बाय डिफॉल्ट जर म्हटलं तर तुम्ही चांगला अभ्यास केला, तुमचं सिलेक्शन झालं, याच्यासाठी आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. कमी वेळात जास्त अभ्यास कसं करायचा याच्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती क्लास घेणार आहे. तर त्याच्यासाठी पुढे जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल, document व्हेरिफिकेशन होईल, तेव्हा तुम्हाला फोटोची जास्त गरज पडेल. तेव्हा जर म्हटलं तर मुलाखतीच्या वेळेस document व्हेरिफिकेशन होतं तेव्हा तुम्हाला 4 ते 5 फोटोंची गरज पडू शकते, त्याच्यामुळे पासपोर्ट साईज फोटो तयार ठेवा. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, आता पुढे नोट्सबद्दल देखील मी माहिती देणार आहे, तर या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. ठीक आहे, तर बघा आता इथं जातीचा दाखला दिलेला आहे, इथं लागू असल्यास का म्हटलेलं आहे मी, तर बघा आता ओपनमध्ये देखील काही जागा आहे, खुला प्रवर्गासाठी काही जागा आहे मित्रांनो. आता खुला प्रवर्गामध्ये जेवढे पण कॅटेगरीचे उमेदवार आहेत ते सर्व उमेदवार तिथे अर्ज करू शकतात. तर सर्वच्या सर्व गावातील कोणत्याही कॅटेगरीचे उमेदवार असो ते त्या पदासाठी तिथे अर्ज करू शकतात, काही अडचण नाही. तर आपल्याला खुला प्रवर्ग असेल तर जातीचा दाखला लागणार नाही, काही काळजी करू नका. परंतु एकाच जातीसाठी तिथं आरक्षण असेल, SC, ST, OBC, EWS अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहे. जर जातीसाठी आरक्षण असेल आणि तुम्ही त्या जातीमध्ये येतात तर तिथे तुम्हीच तुमच्या कॅटेगरीचेच उमेदवार तिथे अर्ज भरू शकतात. तर त्याच्यासाठी इथं तुमचा जातीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर आरक्षणानुसार जागा असेल तर जातीचा दाखला कंपल्सरी लागणार आहे. जातीचा दाखला काढण्यासाठी आता ऑनलाईन प्रोसेस झाल्यामुळे थोडासा कमी कालावधी लागतो, तर साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये जातीचा दाखला तुम्हाला ऑनलाईन लवकरात लवकर प्रोसेस केली तर भेटून जाईल. जर म्हटलं तर तुमची थोडी जास्त तुम्ही प्रक्रिया केली, जास्त तिकडे ध्यान दिलं तर तुम्ही 7 ते 8 दिवसामध्ये देखील जातीचा दाखला आरामशीर काढू शकता. तर असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर काढून घ्या, कंपल्सरी लागेल जर तुमच्या कॅटेगरीला आरक्षण सुटलेलं असेल तर. ठीक आहे, आता जात पडताळणी इथं कंपल्सरी नाही आहे मित्रांनो, नंतर देखील तुम्ही देऊ शकता. म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी तर ती कंपल्सरी नाही आहे, ती नंतर देखील देऊ शकता. फक्त जातीचा दाखला इथं कंपल्सरी लागणार आहे. लागू असल्यास यासाठी म्हटलेलं आहे, खुला प्रवर्गाच्या जर जागा असल्या तर तिथे सर्व कॅटेगरीचे उमेदवार अर्ज करू शकतात. ओपनमधून सर्व जे उमेदवार येतात सर्व कॅटेगरीचे अर्ज करू शकतात, त्याच्यामुळे तिथे जातीच्या दाखल्याची गरज पडत नाही तेव्हा. ठीक आहे, जर कॅटेगरीनुसार आरक्षण असेल तर जातीचा दाखला कंपल्सरी लागणार आहे. नंतर पुढे बघा नॉन क्रिमी लेअर याच्याबद्दल इथं म्हटलेलं आहे लागू असल्यास. आता हे का दिलेलं मित्रांनो, सर्व कॅटेगरीचं नॉन क्रिमी लेअर निघत नाही. जसं की अनुसूचित जाती म्हणजे SC category झालं, अनुसूचित जमाती म्हणजे ST category झालं, अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत मित्रांनो त्यांचं हे नॉन क्रिमी लेअरचं जे सर्टिफिकेट आहे ते निघत नाही किंवा त्यांना लागूच नाही, त्यांना लागत पण नाही. ठीक आहे, म्हणजे त्यांना हे इथं कंपल्सरी नसणार आहे. परंतु OBC वगैरे कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांना इथं हे कंपल्सरी लागणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुमचं निघतंय तर तुम्ही लगेच काढून घ्या, नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट त्यांना लागणार आहे, त्याच्यामुळे इथं लागू असल्यास म्हटलेलं आहे. त्यानंतर रहिवासी दाखला, रहिवासी दाखला म्हणून तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट वापरू शकता मित्रांनो.
डोमासाईल सर्टिफिकेट, तर रहिवासी दाखला काही विद्यार्थी जर म्हणतील ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला, तलाट्याचा रहिवासी दाखला किंवा आपल्या जुन्या काळात पोलीस पाटलाचा देखील रहिवासी दाखला मिळायचा, तर ते हाताने लिहून दिलेले रहिवासी दाखले इथे चालणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला तहसीलदारांचं लागणार आहे, तर ते तुम्हाला कुठून भेटेल? कोणत्याही जवळच्या CSC सेंटरला भेट दिली, म्हणजे सायबर कॅफेमध्ये गेले, सेतूमध्ये गेले, तर तिथे तुम्हाला साधारणतः जर विचार केला तर रहिवासी दाखला भेटण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. आणि जास्तच लवकर प्रोसेस केली किंवा जर तुमची ऑनलाईन जेव्हा तुम्ही रहिवासी दाखला काढायला टाकता, सिग्नेचर तिकडून तहसीलदारांनी लवकर केली तर रहिवासी दाखला हा 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 1 ते 2 दिवसामध्ये देखील भेटू शकतो मित्रांनो. जर जास्त चौकशी केली तर तुमचा रहिवासी दाखला लगेच भेटून जाईल आणि हा सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना कंपल्सरी लागणार आहे. रहिवासी दाखला म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट ही गोष्ट लक्षात घ्या आणि तेही तहसीलदारांचं, ठीक आहे. तर सेतूमध्ये तुम्ही जा, संपर्क करा. जर तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर विचारून घेतलं व्यवस्थित की आमचा रहिवासी दाखला काढायचा किती दिवसामध्ये मिळू शकतो, तर काही जण जर म्हटलं तर त्यांच्याकडे ऑलरेडी खूप सारे अर्ज आलेले असतात, तर ते 8 ते 10 किंवा 12 दिवस सांगतात, तर तिथे टाकू नका. 2-3 सेतूमध्ये चौकशी करा, जिथं आपल्याला लवकर भेटेल तर तिथे तुम्हाला तुमचा रहिवासी दाखला काढायचा. त्यांना स्पष्टपणे सांगायचा भरतीसाठी आम्हाला लागतोय, तर हा लवकरात लवकर मिळणं आवश्यक असणार आहे, तिथेच तुम्ही तुमचा रहिवासी दाखला काढायला टाकावा, ठीक आहे. तर आता इथपर्यंत तुम्हाला संपूर्ण समजून आलं. पुढे देखील बाकीचे कागदपत्र यांच्याबद्दल देखील अशीच माहिती देणार आहे. तर बघा मित्रांनो, स्पेशल पोलीस पाटील पदभरती 2025 याच्यासाठी अतिशय कमी किमतीमध्ये आपण मागील प्रश्नपत्रिका आणि प्रत्येक विषयाच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये आपल्याला टोटल जर म्हटलं तर 25 पेक्षा जास्त मागील प्रश्नपत्रिका भेटणार आहे. आता जो अभ्यासक्रम दिलेला होतो त्याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्या जाहिरातीमध्ये देखील म्हटलं तर सर्व विषय दिलेले नसतात, परंतु पोलीस पाटलाच्या अभ्यासक्रमामध्ये विषय नसले तरी त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ मराठी, इंग्रजी हे विषय झाले तर प्रत्येक इथून मागे जे पण जिल्ह्यांचे पेपर झाले, तर 2024 मध्ये पेपर झाले तर याच्यामध्ये देखील मराठीवरती तुम्हाला कंपल्सरी प्रश्न विचारले जातात. असे काही विषय आहेत की ते आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेले नसतात, नोटिफिकेशनमध्ये दिलेले नसतात, परंतु आपल्याला त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर हे तुम्हाला संपूर्ण स्वरूप जाणून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं मागील प्रश्नपत्रिका. तर येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये जेवढे पण पेपर झाले आणि त्याच्या मागचेही देखील आपण जे प्रश्नपत्रिका आहेत त्या गोळा केलेल्या आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर या सर्व टोटल जर म्हटलं तर आपण यामध्ये 25 पेक्षा जास्त मागील प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. याच सोबत जेवढे पण पोलीस पाटील या पदासाठी विषय आहेत, जसे की मराठी, इंग्रजीवरती देखील कधी कधी प्रश्न विचारले जातात, सर्व जिल्ह्यांसाठी विचारले जात नाही, परंतु कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये विचारले गेलेले आहेत मित्रांनो. पुणे झालं, याच्या मागचा जो पेपर झाला, धुळेचा पेपर झाला, याच्यामध्ये पोलीस पाटीलसाठी इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले गेलेत 5 ते 6. तर याही विषयाच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये प्रत्येक विषयाच्या टॉपिकनुसार IMP प्रश्नासोबत या नोट्स असणार आहे आणि सेपरेट सेपरेट असणार आहे, एकत्रित नसणार आहे, सर्व विषयांच्या सेपरेट सेपरेट नोट्स. त्याचसोबत गणित बुद्धिमत्ता झालं, IMP GK झालं, चालू घडामोडी, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य अधिनियम याच्यावरती देखील 4-5 प्रश्न विचारले जातात, तर याचा सेपरेट PDF आपण देतोय. जिल्ह्याची माहिती महत्त्वाचं असतं, याच्यावरती देखील 4-5 प्रश्न विचारले जातात, कधी कधी 7-8 देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात.
तर याचं देखील सेपरेट आपण डिटेलमध्ये माहिती काढलेली आहे. या जिल्ह्याची माहिती टोटल जर म्हटलं तर 20 ते 22 पेजेसची आपण माहिती काढलेली आहे आता jalna जिल्ह्यासाठी स्पेशली. ठीक आहे, अशाच प्रकारच्या ज्या पण जिल्ह्याचे पेपर असेल तर त्या जिल्ह्याची तुम्हाला माहिती काढून दिली जाते. तर टोटल जर म्हटलं तर 7 ते 8 विषयांच्या नोट्स प्लस मागील प्रश्नपत्रिका 25 पेक्षा जास्त या सर्व एकत्रित PDFची प्राइस ठेवलेली आहे 199 रुपीज. त्यासाठी आपल्याला 9139643199 या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत. या स्टडी मटेरियलचा लाभ घ्यायला विसरू नका. या व्यतिरिक्त या ज्या 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहे यांचं जे स्पष्टीकरण आहे संपूर्ण गणित बुद्धिमत्तासोबत आपल्याला सर्व स्पष्टीकरण आपण जो नवीन चॅनल सुरू करतोय त्याच्यावरती मी देणार आहे. तर जॉईन व्हायला विसरू नका. फ्रीमध्ये देतोय त्याच्यामुळे जास्त विद्यार्थी जॉईन झाले नाही, काही अडचण नाही. ज्यांना अभ्यास करायचा असेल फ्रीमध्ये ते जॉईन होऊ शकता. तिथे आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, जी बेल येते तिला क्लिक करून घ्यायचं. ठीक आहे, तर पुढे बघा आता पुढील आपल्याला जे कागदपत्र आहे स्थानिक रहिवासी असल्याचा दाखला. आता इथं हा पुन्हा का टाकला हे देखील समजून घ्या. स्थानिक असल्याचा जो दाखला आहे, एक तर तुमचं जे वोटर ID card असतं त्याच्यावरती देखील तुमचा ॲड्रेस असतो आणि वोटर ID card तेव्हाच भेटतं जेव्हा तुमचं गावामध्ये मतदान असतं. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. तर त्यासाठी वोटर ID card देखील तुम्ही इथं वापरू शकता, परंतु ते एवढं चालणार नाही. परंतु मागे आता इथं आपलं जे मागचं document होतं ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट बोलतो आणि ते तहसीलदारांकडून आपल्याला भेटतं ऑनलाईन आपण अर्ज केल्यानंतर. ठीक आहे, तर ते तुम्ही इथं स्थानिक रहिवासी असल्याचा दाखला म्हणून वापरू शकता, काही अडचण नाही. तर आपल्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट हे सर्वात महत्त्वाचं document असणार आहे. आता उत्पन्नाचा दाखला, आता याच्यामध्ये जर म्हटलं तर creamy layer, non creamy layer याच्यामध्ये उत्पन्न खूपच महत्त्वाचं असतं मित्रांनो. याच्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागू शकतो, कंपल्सरी नाही आहे परंतु लागू शकतो. ते उत्पन्नाचा दाखला देखील जर म्हटलं तर 4-5 दिवसामध्ये येऊन जातो, तो देखील तुम्ही काढायला टाकून द्या. पुढे लागला तर चांगली गोष्ट आहे, नाही लागला तरी तुम्ही हाताखाली तो दाखला असू द्या. ठीक आहे, आता पुढे बघा शैक्षणिक कागदपत्र. तर इथं शैक्षणिक पात्रतेमध्ये जर म्हटलं तर तुमचं 10वी झालं असेल तर 10वी कंपल्सरीच लागणार आहे. त्यासाठी 10वीचं मार्कशीट आणि 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला हे दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहे शैक्षणिक याच्यामध्ये कंपल्सरी सर्व विद्यार्थ्यांना, 10वीचा मार्कशीट आणि 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला. आता शाळा सोडल्याचा दाखला ओरिजिनल नसेल तरी काय हरकत नाही, झेरॉक्स असेल जुनं पानं झेरॉक्स चालेल, काय अडचण नाही. मार्कशीट तुमच्याकडे इथं असणं गरजेचं असणार आहे. 10वी व्यतिरिक्त तुमचं 12वी झालं असेल, पदवी झालं असेल तर 12वीचं देखील मार्कशीट वापरा. त्यानंतर पदवी झालं असेल तर पदवीचं देखील मार्कशीट वापरा. हे तुम्हाला पुढे का लागणार आहे, जेव्हा तुमची मुलाखत असेल तेव्हा तुम्हाला document ला देखील मार्क दिले जातात. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याला एखादा मार्क तुम्हाला दिला जातो, टायपिंग MSCIT झालं असेल तर त्याला एखादा मार्क तुम्हाला दिला जातो. तर document ला मार्क भेटत असतात मित्रांनो काही ठिकाणी, काही जिल्ह्यांच्या ठिकाणी. त्यासाठी तुम्ही ते वापरू शकता, ते जोडू शकता. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही मार्कशीट ते वापरा. दहावी व्यतिरिक्त 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल, MSCIT typing झालं असेल तर ते देखील तुम्ही तयार ठेवा मित्रांनो. ठीक आहे, हे झाले शैक्षणिक कागदपत्र. याच्यामध्ये सर्व कॅटेगरीसाठी दहावीचं जे उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि दहावीचा शाळा सोडल्याचा दाखला हा कंपल्सरी असणार आहे. पुढे बघा पोलीस व्हेरिफिकेशन, आपण त्यासोबत चारित्र्य प्रमाणपत्र, हे बहुतेक विद्यार्थ्यांनी इथं कन्फ्यूज करतात. तर बघा हे आत्ताच काढून घ्या मित्रांनो, कारण तुम्हाला पुढे वेळ भेटणार नाही किंवा जर आता फॉर्म भरायला अजून सुरुवात झाली नाही, फॉर्मलाच अपलोड करावं लागलं किंवा जोडावं लागलं तर ते तुम्हाला कंपल्सरी लागू शकतो आणि पुढे आपल्याला द्यावंच लागणार आहे. तसं पण जर तुमचं सिलेक्शन झालं किंवा मुलाखतीला जरी बोलवलं तेव्हा तुमच्याकडून घेतलं जाईल किंवा तुमचं सिलेक्शन जरी झालं तरी तुम्हाला हे सादर करावंच लागतं. ठीक आहे, तर पोलीस व्हेरिफिकेशन हे तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. तर बघा आता पोलीस व्हेरिफिकेशन किंवा चरित्र प्रमाणपत्र हे तुम्ही कसं काढू शकता, अप्लाय कसं करू शकता, किती दिवसात भेटतं हे देखील तुम्हाला सांगून देतो. तर बघा पोलीस व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही सायबरमध्ये जाऊन, ठीक आहे, सेतूमध्ये जाऊन किंवा सायबरमध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज करणार. तुमचे जे document आहेत ते तुम्ही तिथं देणार, तेव्हा तुमच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचे ओळखपत्र ते घेतले जाईल का document घेतले जातील ते तुम्हाला तिथं द्यावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ठीक आहे, सायबरमधून तुम्ही हा ऑनलाईन अर्ज भरून घेऊ शकता. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या ते सांगतील तिथून पुढील प्रोसेस. ठीक आहे, त्यांना ऑलरेडी माहीत असतं सायबरवाल्यांना. तर त्यानंतर शक्यता जर म्हटलं तर बहुतेक ठिकाणी हीच प्रक्रिया आहे की एकदा ऑनलाईन अर्ज भरला की आपलं जे जवळचं पोलीस स्टेशन आपण टाकलेलं आहे तिथे जाऊन तो अर्ज जमा करायचा. ऑनलाईन अर्ज जमा केल्यानंतर जी प्रिंट आहे ती आपल्याला तिथे पोलीस स्टेशनला जमा करावं लागते. त्यानंतर ऑनलाईन ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन केलेलं असतं, तर ते आपलं जे पण जिल्हा अधिकारी असतात किंवा जे पण मेन असतात साहेब आपले जिल्ह्याचे, ते तिकडून व्हेरीफाय करतात की याचं जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे ते बरोबर आहे, याच्यावरती कोणत्या प्रकारचा खटला किंवा गुन्हा दाखल नाही आहे किंवा त्याला सजा भेटलेली नाही आहे, हे सर्व काही व्हेरीफाय होतं मित्रांनो. ठीक आहे, तर ते व्हेरीफाय झाल्यानंतर तो सिग्नेचर देतो, ते इश्यू करतो आपल्या नावाने की याचं पोलीस व्हेरिफिकेशन या तारखेपर्यंत क्लिअर आहे आणि त्याला कोणत्या प्रकारची अडचण नाही या पदभरतीला पात्र होण्यासाठी. तर ते प्रमाणपत्र एक तर तुम्ही डायरेक्टली जिल्ह्याच्या ठिकाणावरतून आणू शकता किंवा तुम्ही जेव्हा तो अर्ज जमा करणार तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तेव्हाच तुम्ही विचारून घ्या की आता आम्हाला जो सर्टिफिकेट आहे किंवा आमचा जो आता फॉर्म जमा करणार आहात तुम्ही, तर आमचं सर्टिफिकेट किती दिवसामध्ये येईल. ठीक आहे, तर ती संपूर्ण तुम्हाला गाईड करतील, काय अडचण नाही. फक्त प्रक्रिया एकच असणार आहे, सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज भरायचा, जवळील पोलीस स्टेशन जे टाकणार आहे तिथे जाऊन अर्ज जमा करायचा, त्याच्यानंतर पुढील प्रक्रिया ते सांगून देतील, तिथे तुम्ही व्यवस्थित चौकशी करू शकता. परंतु पोलीस व्हेरिफिकेशन इथं तुम्हाला लागणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार पोलीस स्टेशननुसार ही थोडीशी प्रक्रिया वेगवेगळी असते, त्याच्यामुळे कन्फर्म सांगता येत नाही, परंतु ऑनलाईन अर्ज सर्वांनाच भरायला लागतो, पोलीस स्टेशनला जाऊन तुम्हाला जमा करायला लागतो. पुढील प्रक्रिया ते सांगतील त्यानुसार तुम्ही ते जे चरित्र प्रमाणपत्र पोलीस व्हेरिफिकेशन आहे ते करून घ्या मित्रांनो, ते तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जर म्हटलं तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील सादर करावं लागते मित्रांनो. ते एवढं काही महत्त्वाचं नाही आहे मित्रांनो, एका दिवसामध्ये तुम्ही लगेच घेऊ शकता, काही 5 ते 10 मिनिटांमध्ये देखील तयार करू शकता. याच्यासाठी एक PDF आहे, ते आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती मी टाकून देईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तर ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. तर फक्त प्रिंट घ्यायची, आपलं नाव वगैरे गाव वगैरे टाकायचं आणि आपल्याला किती मुलं आहेत, लग्न झालं असेल तर ते द्यावं लागतं, लग्न झालं असेल तर ते द्यावं लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. किती मुलांची संख्या ते टाकायचं आणि खाली सिग्नेचर करायची, बाकी काहीच नाही. ठीक आहे, ते कधीही तुम्ही काढू शकता, काय अडचण नाही मित्रांनो. ऑनलाईन जरी म्हटलं तर तुम्हाला त्याचा फॉर्मॅट भेटून जाईल, तिथून देखील तुम्ही मिळवू शकता. त्याचा अर्थ एवढाच असतो की जर तुम्हाला 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर तुम्ही पोलीस पाटील या पदासाठी पात्र नसता. त्याच्यासाठी तुमच्याकडून ते प्रतिज्ञापत्र सिग्नेचरसोबत लिहून घेतलं जातं की आपल्याला 2 पेक्षा कमी मुलं आहेत, 1-2 मुलं असतील तर चालतील, 3-4 अशा प्रकारचे 3 किंवा 3 पेक्षा जास्त मुलं असतील तर तेव्हा तुम्ही पोलीस पाटील या पदासाठी पात्र होत नाही. त्याच्यासाठी ते तुमच्याकडून लेखी पुरावा जमा घेऊन घेतला जातो, जमा करून घेतला जातो. याच्या व्यतिरिक्त ते कुठं ऑनलाईन काढण्याची गरज नाही मित्रांनो, ठीक आहे. बाकी जे पण कागदपत्र सांगितले संपूर्ण माहिती दिली, नोट्सबद्दल माहिती दिली, नवीन चॅनलबद्दल माहिती दिली, सर्व ठिकाणी जॉईन व्हा, खाली लिंक टाकून देतोय, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जे पण कागदपत्र सांगितले ते जर नसतील तर ते कुठून भेटतील हे देखील तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारची ही संपूर्ण प्रक्रिया आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे हे देखील प्रश्न येत होते की jalna जिल्ह्याचे जे पेपर जे आता online form भरून घेतले जाणार आहेत तर 12 तारीख दिली होती, तर अजून देखील ते फॉर्म सुरू झालेले नाही आहेत, ठीक आहे. तर बहुतेक ठिकाणी जर म्हटलं तर 2 ते 3 विद्यार्थी बोलले की ते फॉर्म ऑफलाईन भरायचे आहेत. शक्यता अजून माझ्याकडे अजून असं प्रकारचं कोणतंही अपडेट आलं नाही किंवा अजून संपूर्ण जाहिरात देखील आली नाही. तर जाहिरात आल्यानंतर सेपरेटली आपण माहिती देऊयात. शक्यता सोमवारी आपल्याला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती भेटेल, तर सर्व माहिती आपल्या चॅनलवरती भेटून जाईल, रेग्युलर अपडेट होऊन जाईल. तर काळजी करू नका. जर तुम्हाला पोलीस पाटलाची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर फक्त आपल्या चॅनलला जॉईन राहा, सर्व काही अपडेट तुम्हाला रेग्युलर भेटत जातील. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.